नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक पोषणानं समृद्ध, चवदार आणि आरोग्यासाठी उपयुक्त असलेल्या फळाबद्दल, ज्याचं नाव आहे ॲव्हॅकॅडो. ह्याला म्हणतात बटरफ्रूट. ॲव्हॅकॅडो खाण्याचे भरपूर असे काही फायदे आहेत. या फळाला सुपरफूड असंही म्हटलं जातं. हे फळ पोषण तत्व आणि अनेक आरोग्यदायी फायदे तुम्हाला देतं. हे फळ हृदयासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात मोनोसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे तुमच्या हृदयाला फायदेशीर आहेत. आणि अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे कॅन्सर पेशंटलाही हे फळ अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर त्वचेच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ई असल्यामुळं याचा फायदा होतो. त्वचेला नितळ आणि तेजस्वी बनवण्यास हे फळ मदत करतं. तुमचं वाढलेलं वजन कमी करण्यासाठीही या फळाचा महत्त्वाचा असा वापर आहे. यामध्ये फायबर भरपूर असल्यामुळं भूक कमी करण्यासाठी याची मदत होते. वजन कमी करण्यासाठी त्यामुळंच याचा भरपूर असा फायदा होतो. डायबिटीस पेशंटलाही रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी या फळाचा फायदा होतो. पचनासाठीही हे फळ उत्तम आणि चांगलं मानलं जातं. पोटातील त्रास कमी करण्यासाठीही या फळाचा वापर होतो. हे फळ मुख्यतः मॅक्सिको, अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या देशामध्ये उगवलं जातं. आत्ताच माझ्या वाचनामध्ये आलं की केरळ, कर्नाटक आणि तमिळनाडूमध्येही या फळाचं उत्पादन चालू झालेलं आहे. या फळाला खूप अशी प्रचंड प्रमाणात अमेरिकेमध्ये मागणी आहे. या फळाचा दर हा हंगामानुसार हा बदलला जातो. म्हणजे अमेरिकेमध्ये हे फळ 80 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत विकलं जातं. म्हणजे एका फळाची किंमत ही इतकी आहे. भारतामध्ये या फळाला किलोवरती 200 ते 400 रुपये, म्हणजे खूप स्वस्त दरामध्ये भारतामध्ये हे फळ अवेलेबल आहे. या फळाचा वरचा पृष्ठभाग हा हिरवा दिसणारा आहे. हा ज्यावेळी काळा पडतो त्यावेळी ते फळ पिकलेलं आहे असं समजलं जातं. अमेरिकन लोक वेगवेगळ्या चटण्यामध्ये, सॉसमध्ये किंवा ब्रेडला लावून हे फळ खातात. अतिशय चवदार असलेलं हे फळ आरोग्यासाठी खूप असं फायदेशीर आहे. तर आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असणार हे जे बी आहे हे जायफळासारखं दिसणारं हे आहे या फळाचं बी. तर हे आरोग्यासाठी उपयुक्त असं फळ तुम्हीही खा.